चला तर सर्वांना नमस्कार. आणि आता अवतार असा झाला आहे, म्हणजेच आता वाजल्या जवळपास संध्याकाळच्या 6. तिकडे पाठीमागं सूर्य मावळायला गेलाय आणि ह्या साईडला आपलं जेसीबीचं काम चाललंय. तर डांबरी रोडच्या कडाला थोडा नाली आहे, नाली काढतो, पाणी रानात उतरत होतो म्हणून. आणि कसं काम चाललंय मी पूर्ण तुम्हाला दाखवतो. आजचा काय व्हिडिओ बनवून नाही झालं, कामाच्या राड्यात म्हणलं नको बनायचं, पण आता शेतीचं काय काम चाललंय ते पण दाखवतो म्हणलं मी तुम्हाला, कसं काम चाललंय काय थोडंफार मी दाखवतो. आणि दिवस मावळ्यामुळं वातावरण बी एकदम भारी झालंय. तिकडं पाठीमागं सूर्य मावळायला लागलाय, का सूर्य कसा मावळलाय आणि किती मस्त असं वातावरण झालं, दृश्य बी एकदम भारी वाटतंय. तर अवतार झाला थोडा, आता रानात असलं तर का होणारच आहे. आणि काम पण आता थोडं दाखवतो रानात काय चाललंय काय नाही जेसीबीनी. तर ही जेसीबीनी रोडच्या कडाला उकरीत आहेत आणि ताल टाकीत आहेत रोडच्या ह्या साईडला, म्हणजे काय होईल, पाणी सरळ निघून जाईल रोडच्या कडाला, रानात पाणी जायचं. ही लेवल वगैरे केली, ही भावाचं राणी, ही माझ्या वाट्याला रान आलेलं आहे. लिंब काढून टाकला मधी, काढायचा नव्हता तोवर तर काढला, ते काढला आमच्या अण्णांनी, त्यांना काही काम नाही, मी झाडं काढीत नाही. आता ही बी बाबळ एकदा काढून टाका वाटतं इथं, ही पण नाली बनवायची. तसंच ही आपल्या ही रान आहे, ही रान थेट ते लिंबापर्यंत पडले, लिंबाच्या खाली एक वाटणी आहे. तर अशी ह्या साईडने बी अशी ताल टाकली, त्या साईडने बी खाली ताल टाकली, वर नाही ताल टाकली. ह्या साईडला काय ताल टाकायची गरज नव्हती, पण खाली टाकली. आणि त्याच्या खाली लिंबुनीच्या वाटणीत सगळीकडून ताला वगैरे टाकल्यात. माती भरायची, ती लिंबुनी हिरवी दिसती तिथं माती भरायची त्या वाटणीत. त्याच्यानंतर ही वरची पोल, वरची वाटणी, ही ही लिंबे का लिंबाच्या खालची वाटणी आणि ही वाटणी, ह्याच्यात काय माती भरायची गरज नाही. खालची वाटणी आहे त्यात लेवल करू शकतो, थोडं चढ उतार आहे. आणि तिकडं लिंबुनीकडं आहे तर तिकडं आहे 1 एकर रान, त्याच्यात थोडंफार 0.75 एकर तरी रान आपल्याला माती भरायची. तर ती लिंबुनीची वाटणी आहे, तिथं जरा जास्तच मुरुम होता. आणि घर बी आपलं तिकडंच आहे. इकडं आपला गावाकडं रोड चालला आहे, इथं जेसीबीचं काम चाललं आहे, इकडं गाव आहे. ह्या रोडने असा स्टन मारून इकडं गाव आहे. तर बघा कसं वातावरण झालं इकडं, सूर्य पण एकदम मावळा आहे. बघा किती सुंदर असं वातावरण. आणि ही झाड आपल्याला आज काढू असं वाटतंय, रोडच्या कडाला आहे पण ती सगळं काटे पडतात रानात. आणि ह्या झाडाचं काही सावली नाही आणि काहीच नाही बाबळीची, चांगलं झाड असतं तर ठुलं असतं. इकडं अजून आपल्याला ती बेसरम आहे रानात आपल्या, ती बेसरम काढायची, तिकडं थोडं कसता नाही ती साईडला काढायची, तिथं साफ करायची व्यवस्थित. ह्या इथं आपला हुसाशे, इकडं असंच खाली गेले की इकडे एक लिंब आहे, त्याच्या पलीकडे येरी, तिकडून पाईपलाईन हिथं आणली. तर बघा आता असं काम चाललंय रानात. दिवसभर काय काय काम केलं मी पण अजून दाखवतो पुढं. तर आता वाजल्या 7, पूर्ण दिवस मावळा आहे, अंधार पडेल आता काही दिसायचं नाही. चला, रोडने गाड्या वाहत्यात, पुढून रोड येतो आमचा आष्टी, नंतर कासारी आणि नंतर आमच्या गावाला मांडव्याला, मांडवा. तर आष्टीहून कासारी मांडवा हे रोड आहे, जिकडे आमच्या गावाकडे चालला आहे. पुढून येतोय, इकून येतोय कासारी, म्हणजेच मेन हायवे, नगर बीड हायवे किंवा नगर जामखेड हायवे, नगरहून येणारा बीड हायवे असा रोड आहे. आणि तिथून हायवेहून 5 किलोमीटर अंतर आहे आपलं.
तर चाललाय वा ह्यो बी रोड वाहतो. तर इकडून नगर कोण आलं तिकडे जामखेड बीडला चाललं असलं तर हायवेपासून फक्त 5 किलोमीटर आपलं शेत आणि घरी मेन हायवेपासून. आणि मग ह्या मेन हायवेला गेलं तर थोडं पुढं जावं लागतं, मग आष्टी आहे. पण आष्टीकडे जायचं म्हणलं की मग आष्टीचं पुन्हा अंतर वाढतं रोडपासून, मेन हायवेपासून. तर ते आपलं रोडपासून जवळपास 4 किलोमीटर वाढतं, 3 ते 4 किलोमीटर म्हणजे 9 किलोमीटर जवळपास भरतं घरी येऊन. आणि मेन जर नगर कोणी इकडून हायवेने चाललं ना, हायवेपासून जर इकडे आपल्या घरी आलं तर फक्त आणि फक्त 5 किलोमीटर, जास्तीत जास्त 4च आपलं घर, गाव 5 आहे. असं वातावरण आहे. चला, आणि नंतर आता सगळ्या ताली वगैरे घातल्यात, फक्त आता राहिली लेवल. आता लेवल राहिली तर ते ट्रॅक्टरवाल्याला फोन करतोय, तो काय ना. त्यांनी जर आपल्याला लेवल थोडीफार करून दिली ना एखाद्या रानात तरी माती टाकायला आपली सुरुवात होईल. कारण एका रानाला माती टाकणं गरजेचं. तिथं नुसते आता मुरुमच राहिलाय, माती सगळी बांधायलाच गेली, अशी परिस्थिती झाली. पण आता बघू काही जेसीबीवाला बी काय उकरून उकरून उरकाना, दिवसभर त्यांनी बी काम केले, कटाळा असन, लय टाईम चाललाय. बाकीच्या चाललेला जेवढा टाईम नाही लागला तितका इकडं मुरमाच्या रानाला लागतो, उकरायला लय जड जातं. तिकडे खाली काळी माती होती, नुसती लुटली रानातली. माझा सडा दुरी आणली होती सरळ बांध करण्यासाठी, ती उरगडती पडती, काय सांगावा. सूर्य सगळा मावळा अंधार पडलाय, क्लिअरिटी दिसत नसन. सकाळ धरून सकाळी जेवण केलं तर मी एकदा 9:30 वाजता 10 वाजता रानात आलो, ते रानातच आहे मी, फक्त पाणी पितो आणि इथंच थांबलोय. ऊन बी होतं, काय जेवण करायचं तर घरी जायचंय, पण काम महत्वाचं आहे. जेसीबी पुन्हा येणार नाही, आता अंधार पडन, जेसीबीवाला जाईन तर पुन्हा जेसीबी उद्या यायची नाही, पुढचे काम आहे तर गडबड आहे, घेतो उरकून. तर बरं वाटलं. पाठीमागचा बी कोणतरी हिडिओ पाहिला असेल मित्रांनी, माझा पाठीमागे हिडिओ पाहिला, तो मला होता जर लागलं तर मी बी एक म्हणजे देतो ट्रॅक्टर पाठवून, पण 2-3 दिवस लागतील. जर मला आज उद्या जर भेटलं तर मला सुट्टीच्या हिशोबाने बरं होईल. बघू कुणाचं भेटलं तर, कोणाचा खाण्या भेटा ना, ते आता लेवल केली तर मग मातीवाल्याला सांगितलं तर माती आपली टाकून घेते. आणि काय माया मागं थोडंसं आता नाही का दवाखाना वगैरे चालू आहे आता, जवळपास 4-5 तारीख आज आहे म्हणायचं. आणि मग बघा आता 12 ते 15 तारखेला पुन्हा डिलिव्हरीची तारीख दिलेली आहे, त्याच्या अगोदर नंतर कधी बी होऊ शकते 10 तारखेला. मग हे 5-6 दिवसात माती बी ती तर होणार नाही शक्य टाकणं, पण काही ना काही अडचण तीन, पण माती एकदा पाहिल्यावर चट टाकते घरचे. पण अचानक डिलिव्हरीचं म्हणलं की 2-4 दिवस जाते, मागं पुढं बघायचं, विराजला बघायचं, त्याच्यामुळे लय कुटाने येतं. तर 12 ते 15 तारखेपर्यंत कधी बी असं काही बी होऊ शकतं डिलिव्हरी, त्याची बी एक पंचायती माझी. बघू घेतो काम उरकतं. का धरूनच काय झालेलं आहे, जेसीबी आलेलं आहे आणि जेसीबी आल्यामुळं आता चालू आहेत बांध वगैरे टाकणं. तुम्हाला ते सर्व मी दाखवतो बांध कसे एकदम मोठ्याने टाकलीत, खाली माती जर टाकली तर वाहून नाही जावं असं तसं. आणि रान बी एकदम प्लेन केलं म्हणजे जरा पाणी बिणी बसेल म्हणलं, त्या हिशोबाने चालू आहे की जरा जेवढी होईल तेवढी लेवल केली म्हणजे शाप पाणी बसेल. भरपूर दिवस झालं आपलं रानात काय लक्ष नव्हतं, रानातलं काही कामं बी नव्हती केली. तर काय जसं वडिलांच्या काळापासूनच काय, तर आपल्या काळापासून बी वडिलांच्या काळापासून काय लेवल वगैरे नव्हती, काय पाणी पाईपलाईन वगैरे जास्त काय नव्हतं. आता आपण केलं आहे चालू थोडंसं रानाची लेवल, कुठं पाणी बोर घेणे, एक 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 चाललंय नियोजन करायचं, चालू आहे काम.
तर तिकडं खालच्या तारीपासून घेतलंय बरं, इथपर्यंत उकरून ताल बिल टाकून मस्त. इकडल्या साईडला बी ताल बिल टाकून झाडं काही. ह्या रानात काय नाही करायचं आणि ह्या रानात बी ह्या वर्षी काहीच नाही करायचं. तिकडं वरच्या रानात बी काहीच नाही करायचं. पलीकडच्या रानात भावाची लेवल केली. ला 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 ला.